डॉ डी. एस. स्वामी सर यांना मी विनंती करतो की उपस्थितांशी आपण संवाद साधावा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी सरांना विनंती करतो की आपण उपस्थितांशी संवाद साधावा.
आजच्या या मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व ठाणे ग्रामीण जिल्ह्याचे नागरिक, मंचावर उपस्थित माझे सहकारी अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनमोल मित्तल, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, आमच्या EOWच्या DYSP madam, माझे सर्व पोलीस निरीक्षक, सर्व इन्चार्ज पोलीस स्टेशन आणि माझे सर्व कर्मचारी, बंधू आणि भगिनी, बंधू आणि भगिनी, आजचा हा जो दिवस आहे तो ठाणे ग्रामीण पोलीस जिल्ह्याच्या वतीनं, पोलीस दलाच्या वतीनं अतिशय महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. याच्यापूर्वी सुद्धा आम्ही एक माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली असाच एक कार्यक्रम घेतला होता. आज असाच एक कार्यक्रम ज्याच्यामधून 127 मोबाईल लोकांची गेलेली, काही चोरीच्या याच्यातून असतील, काही इतर दागदागिने, जेणेकरून प्रत्येकाला कधीच पोलिसांवरती विश्वास बऱ्याच वेळेला नसतो. माझ्या घरी जरी विचारलं माझ्या आईला किंवा पत्नीला की एखादी वस्तू चोरीला गेली ती परत मिळेल का, तर माझ्या घरचे पण सांगतील की पोलिसांकडनं ती परत मिळत नाही. असा पोलिसांवरचा अविश्वास जो आहे हा अविश्वास दूर करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि पोलिसांवरचा अविश्वास दूर करून पोलिसांवरती जनतेचा विश्वास जो आहे हा जनतेचा विश्वास पोलिसांवरती जास्तीत जास्त वाढला पाहिजे. आणि पोलीस आणि जनता अशा विश्वासातून पोलीस आणि जनता याच्यातली दुरी जी आहे, याच्यामधला जो गॅप आहे हा गॅप कमी झाला पाहिजे, हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. जर पोलीस आणि जनता याच्यामधला जर गॅप दूर झाला, एक विश्वासाचं वातावरण जर तयार झालं, तर अशा प्रकारच्या विश्वासाच्या वातावरणामधून चांगले नागरिक जे आहेत हे चांगले नागरिक पोलिसांच्या जवळ येतील आणि वाईट जी प्रवृत्ती आहे, अशा प्रकारची वाईट प्रवृत्ती जी आहे ती पोलिसांपासून दूर पडेल. आणि अशी वाईट प्रवृत्ती जेव्हा पोलिसांपासून दूर पडेल तेव्हा खऱ्या अर्थानं पोलीस आपलं काम जे आहे ते चांगल्या पद्धतीनं करतायत असं सगळ्या समाजाला वाटेल. आणि मग समाज म्हणेल की आता आम्हाला विश्वास तयार होईल की पोलीस जे आहे ते आमच्या वस्तू परत मिळवून देतील. म्हणून हा छोटेखानी प्रयत्न आहे. अशा प्रकारच्या प्रयत्नातून काय साध्य होतं, तर हेच साध्य होतं की तुमच्यामध्ये आमच्या प्रती जी आहे ती दृढ भावना तयार होते, तुमच्यामध्ये आमच्या प्रती जी आहे ती विश्वास तयार होतो आणि तुम्हाला वाटायला लागतं की खरोखर जो आहे तो पोलीस हा आपला आहे.
आणि अशा प्रकारच्या आपलेपणाची जी भावना आहे, ही आपलेपणाची भावना आज या पोलीस दलाला जास्तीत जास्त लोकांमध्ये रुजवणं, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं ही आजची काळाची गरज आहे. म्हणून मी नेहमी आमच्या पोलिसांना सांगतो, आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की तुम्ही आलेला प्रत्येक जो नागरिक आहे, जो पोलीस स्टेशनला येतो, हा पोलीस स्टेशनला आलेला प्रत्येक नागरिक पर्यटनाला येतच नाही. तो पोलीस स्टेशनला आला म्हणजे काहीतरी त्याची व्यथा घेऊन येतो आणि त्याची जी व्यथा असते ती व्यथा मोबाईल चोरीला गेल्यापासूनची असेल, कुठलं भांडण असेल, कोणीचा फसवणुकीचा प्रकार असेल, सायबरचा प्रकार असेल, कुठलाही असेल, अशा प्रकारची व्यथा घेऊन जो तेव्हा येतो त्याला पहिल्यांदा पाण्याचा ग्लास द्या, त्यांना बसवा, पाणी पाजा आणि त्याची तक्रार जी आहे ती तक्रार 100% नोंदवून घ्या. बऱ्याच वेळेला असे पण प्रकार येतात की आम्हाला तक्रार नाही म्हणून जेव्हा नागरिक निघून जातो तेव्हा मी हे पण सांगितलं की नाही म्हणून जर कोणी निघून जात असेल तर त्यांच्याकडनं लिहून घ्या की मला तक्रार द्यायची नाही. परंतु माझी नक्की खात्री आहे की आज सुद्धा समाजामध्ये एवढे चांगले लोक आहेत, एक्का दुक्का कुठं आपल्याला अनुभव प्रत्येकाचा येतो, तो आमच्यामध्ये पण काही असतील, तुमच्याकडे इकडे पण काही असतील. आम्ही काय शेवटी वर्दी सोडली की आम्ही सामान्य नागरिकच आहे, परंतु आम्ही सामान्य नागरिकामध्ये साध्या कपड्यातले पोलीस म्हणून तुम्हाला बघतो आणि ती पोलीस म्हणून चांगल्या प्रकारे जबाबदारी पाळण्याची सुद्धा गरज ही आज तुमची पण आहे आणि ती सुद्धा जबाबदारी तुमच्यावर आहे. म्हणून जेवढे या ठिकाणी मुद्देमाल घ्यायला लोक परत आले, हे जे लोक आलेले आहेत, मी समजतो की हे सगळे सुजाण चांगले नागरिक आहेत आणि हे साध्या कपड्यातले पोलीस आहेत, जेणेकरून पोलिसाला कुठल्याही अडचणीच्या वेळी पोलिसांना मदत करणारे जर कोणते लोक असतील तर ते तुम्ही असाल. उद्या कुठला रास्ता रोको झाला तर तुम्ही रास्ता रोको जाणून बुजून वाढवणार नाही याची मला खात्री आहे. उद्या कुठली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती आली तर तुम्ही सांगाल की ठाणे ग्रामीण जिल्ह्यामधले शहापूर असेल, कसाऱ्यापासून गणेशपुरीपर्यंत, इकडे कुळगावपर्यंत, कल्याणपर्यंत सगळे पोलीस हे चांगले आहेत आणि ह्या पोलिसांना जे आहे ते आपण मदत केली पाहिजे, ही भावना तुमची वाढीस लागली पाहिजे. म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमातून साध्य काय करायचं, तर कार्यक्रमामधून हेच साध्य करायचंय की तुमच्यामधली आणि आमच्यामधली जी वीण आहे ती वीण आणखी घट्ट झाली पाहिजे आणि तुम्हाला पोलीस हा आपला वाटला पाहिजे, म्हणून आजच्या कार्यक्रमाची गरज आहे. एकंदरीत आपण काय बघणार, तर आपण हेच बघणार. शेवटी पोलिसांबद्दल मी जसं सांगितलं तसं, मी जसं पहिलं उदाहरण दिलं तसं आजही माझ्या घरच्यांना वाटतं की जर एखाद्याचा मोबाईल चोरीला गेला तर माझ्या आईला आजही वाटतं की पोलीस मोबाईल तात्काळ आणू शकत नाहीत किंवा पोलिसांना माहीत आहे चोर कोण आहे परंतु ते आम्हाला देत नाही. हीच तुमच्या घरच्यांची, तुमची सुद्धा अशीच कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यामध्ये भावना असते. ती जी भावना आहे जी चुकीची आहे ती आम्हाला तोडायची होती आणि ती आम्हाला जी आहे ती बदलायची होती, म्हणून आजचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमातून साध्य काय करतोय आम्ही, तर साध्य एवढंच करतोय की तुम्हाला पोलीस हा दूर वाटला नाही पाहिजे, तुम्हाला पोलीस आपला वाटला पाहिजे, तुम्हाला पोलीस जवळचा वाटला पाहिजे. आम्ही दूर कोणाला वाटलो पाहिजे, आम्ही चांगल्या नागरिकाला जवळचे वाटलो पाहिजे आणि जे समाजामधली वाईट प्रवृत्ती आम्ही मागे जसं बोललो त्याच प्रवृत्तीला वाटलं पाहिजे की पोलीस हा आमचा नाही आणि पोलीस आमचा नाही हे त्यांना वाटणं हे चांगल्या पोलीस दलाचं लक्षण आहे. नाही तर प्रत्येक वेळेला तुम्हाला पण किंवा काही लोकांना असं वाटतं, अरे तो गुंड येतो आणि पोलीस स्टेशनला खुर्चीवर बसतो.
आपण पिक्चरमध्ये बघतो, मूवीमध्ये, कुठल्याही चित्रपटात बघतो की अशा प्रकारचा कुठेतरी आला एखादा व्यक्ती बसला, तर हे आमचं काम आहे की चांगल्या माणसाला खुर्ची देणं आणि जशा प्रकारची प्रवृत्ती जर असेल तर त्या प्रवृत्तीला कुठल्या ठिकाणी कुठे उभा करायचंय, त्याच्यातलं आणि आमच्यातलं अंतर किती पाहिजे हे सुद्धा मला माझ्या आजच्या दलाला सांगणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आम्ही हे वारंवार सांगत आलोय, ते करत आलोय मागच्या 2 वर्षापासून. याच्या अगोदर पण ठाणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या हस्तांतरणाचे कार्यक्रम नक्कीच झाले. म्हणून एक पोलीस दल जे आहे ते पोलीस दल निश्चितच नागरिकांचा विचार करून अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांप्रती जी भावना आहे, नागरिकांप्रती जे चांगलं करण्याची त्यांची प्रवृत्ती आहे, अशा प्रकारची प्रवृत्ती वारंवार व्यक्त होत असते आणि त्या व्यक्त होण्यामधूनच आम्हाला तुमच्याशी जास्तीत जास्त संवाद साधता येतो आणि ह्या संवादामधूनच तुमचं आणि आमच्यातलं नातं जे आहे हे नातं अतिशय घट्ट होतं. जेणेकरून जनता आणि पोलिसातलं नातं जर घट्ट झालं तर मला वाटत नाही कुठली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती येईल. एखादा क्राईम जो आहे तो क्राईम कमी होणार नाही हे आम्ही म्हणणारच नाही. क्राईम हा होणार जोपर्यंत समाजामध्ये व्यक्ती आहेत, जोपर्यंत समाजामध्ये प्रवृत्ती आहेत, गुन्हे होत राहणार. पण हे गुन्हे तात्काळ उघडकीला आणणं, गुन्ह्यामधला गेलेला मुद्देमाल तात्काळ शोधणं आणि तो शोधलेला मुद्देमाल कायदेशीर परवानगी कोर्टाच्या वगैरे घेऊन अशा प्रकारचा मुद्देमाल हस्तांतरित करणं ही आजची गरज आहे. आणि ती गरज जी आहे ते ठाणे ग्रामीण जिल्हा अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करतोय आणि अशा प्रकारचं पुढे आम्ही करत राहू. माझा प्रत्येक पोलीस दलातला कर्मचारी, माझा अंमलदार, अधिकारी, सर्व वरिष्ठ अधिकारी हे अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी, चांगल्या गोष्टी करण्यासाठी बांधील राहतील हे मी या ठिकाणी आपल्याला वचन ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने देतो. एकंदरीत काय, तर एकंदरीत आमची जबाबदारी जशी प्रत्येक वेळेला आहे ती प्रत्येक वेळेला वाढलेली असते. प्रत्येक वेळेला जनतेच्या अपेक्षा पोलिसांकडनं फार मोठ्या प्रमाणावर आहेत. म्हणून आम्ही प्रत्येक अपेक्षेला जरी पूर्ण होऊ शकलो नाही तरी आम्ही जेवढ्या जेवढ्या गोष्टी आमच्याच्याने शक्य आहेत आणि त्या जास्तीत जास्त कशा करता येईल आणि जनतेला न्याय कसा देता येईल हा न्याय देणं आमच्या हातामध्ये आहे. आणि तशा प्रकारचा न्याय देण्याची एक छोटेखानी जी काही असेल ती भूमिका, ते पाऊल म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. मला नक्की खात्री आहे की तुम्हाला पोलिसांची भूमिका कळाली असेल. मला एवढं विस्तृत सांगण्यामागचा माझा उद्देश हाच आहे की पोलिसांबद्दल कधी वाईट विचार करू नका. प्रवृत्ती जी आहे त्या मी नक्की मानतो की अशा प्रकारचं जर वाईट कोणी असेल तर ते सुद्धा आम्ही आमच्याकडे काही प्रवृत्ती वाईट कोणी असू शकतो, असं नाही म्हणत की नसणार नाही. आणि त्याप्रमाणे समाजामध्ये पण अशा प्रकारची प्रवृत्ती असू शकते. अशा प्रकारचे जे कोणी असतील त्यांना दाखवणं, वरिष्ठांपर्यंत पोहोचवणं हे पण आपलं काम आहे. हे जेणेकरून की अशा प्रकारची प्रवृत्ती जी आहे ती प्रवृत्ती खंडित झाली पाहिजे आणि सामान्य माणसाला न्याय मिळत गेला पाहिजे. सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत, जसं तुम्ही इथं बघताय सुरक्षा संवाद आहे, अचूक आहे, सतर्क आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे वेब ऍप्लिकेशन्स केलेले आहेत. जनतेने जे आहे ती जनता आम्ही आमच्या वेबसाईटवर जर तुम्ही घ्या, ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वेबसाईटवर जर तुम्ही जाल तर तुम्हाला दिसेल की आम्ही तिथे सांगितलंय की रस्त्यामध्ये तुम्हाला कोणीही 4-5 पोरं तुम्हाला दिसतायत आणि बाईक रेसिंग करतायत, तुम्ही त्याच्यावरती तात्काळ नोंदवू शकता. ते आम्हाला लगेच आमच्या वेबसाईटवरून आम्हाला कळेल, आमचे अंमलदार त्या ठिकाणी असतात, ते तात्काळ त्या ठिकाणी रिप्लाय करतील.
कुठलीही जर ट्रॅफिकचे इश्यू असतील ते तुम्ही आम्हाला तात्काळ कळवू शकता. कुठल्याही ठिकाणी एखादी घटना असेल की ज्या ठिकाणी तुम्हाला वाटते की 4-5 गुंड मवाली अशा टाईपचं काहीतरी दिसतंय तुम्हाला रस्त्यावरती, ते तुम्ही तात्काळ आम्हाला कळवू शकता. सायबरच्या संदर्भातल्या तक्रारी तात्काळ आम्हाला कळवू शकता. त्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेबसाईटच्या माध्यमातून असेल ठाणे ग्रामीण जिल्ह्याच्या, त्याचबरोबर अशा प्रकारची वेगवेगळी वेब ॲप्लिकेशन्स असतील, आमच्याकडचं आमचं चॅट GPT असेल ठाणे ग्रामीण जिल्ह्यासंदर्भातलं, तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या माध्यमांमधून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आमची नक्की खात्री आहे की आम्ही ही वेगवेगळी जी काही टेक्नॉलॉजी वापरतोय त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे 100 दिवसाचा प्रोग्राम केला, जो 150 दिवसाचा प्रोग्राम केला, अशा वेगवेगळ्या प्रोग्राममधून जे आहे त्याच्यामधून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत, अशा प्रकारच्या टेक्नॉलॉजी ज्या आहेत त्या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणं, जेणेकरून अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पुन्हा वाढवणं. बघा जबाबदारी आमची किती आहे. तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा रिॲक्ट होता, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वेब ॲप्लिकेशनमधून रिॲक्ट होता, त्या प्रत्येकाला आम्हाला उत्तर द्यायचंय. त्या प्रत्येकाला उत्तर देण्यासाठी माणूस त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आता तुमची जबाबदारी काय? जशी पोलिसांची जबाबदारी झाली तशी नागरिकांची पण जबाबदारी आहे. जसं मी सांगितलं की नागरिक हा साध्या कपड्यातला पोलीस आहे, तर नागरिकाची काय जबाबदारी आहे? नागरिकांची साधी जबाबदारी आहे की मी जर माझ्याकडे लावू शकतो तर माझं समजा हॉटेल असेल, माझं समजा आणखी कुठलं तरी एखादं शॉप असेल, ज्वेलर शॉप असेल, माझं घर असेल, मी सीसीटीव्ही लावू शकतो तर सीसीटीव्ही लावला पाहिजे माझ्या घराच्या सुरक्षिततेसाठी. माझ्या मालमत्तेची सुरक्षेची पहिली जबाबदारी माझी आहे. माझ्या मालमत्तेची सुरक्षिततेची पहिली जबाबदारी माझी आहे. आमची जबाबदारी याचा अर्थ आम्ही टाळतोय असा नाही, परंतु माझी पण जबाबदारी आहे. त्यासाठी मी काय करू शकतो? आता तुम्ही बघितलं असेल बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे अर्बनायझेशन आहेत आपल्या ग्रामीणमध्ये, भिवंडीचा भाग असेल, काही कल्याणचा भाग असेल, मोठ्या मोठ्या सोसायटी उभा आहेत. आम्ही विचारलं वॉचमन आहे का? नाही. पण असेल तर कमी पगार द्यावा लागतो म्हणून 70 वर्षाचा वयोवृद्ध माणूस ठेवतात. मग अशा प्रकारचा वयोवृद्ध माणसाला तुम्ही जर त्या ठिकाणी कामाला लावत असाल तर ते पण बरोबर नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी पहिल्यांदा सेक्युरिटी जो आहे तो माझी सुरक्षितता, माझ्या मालमत्तेची सुरक्षितता मी कशी काळजी घेऊ शकतो. आता ह्यासाठी आम्ही काय केलं, आम्ही कुठल्याही बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल वेगवेगळ्या ठिकाणच्या ठिकाणी वेगवेगळे सीसीटीव्हीज वगैरे. आम्ही काय केलं, 100 दिवसाच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या प्रोग्रामप्रमाणे आम्हाला जे सांगितलं, आम्ही वेगळ्या पद्धतीने काय केलं, तर आम्ही वेगळ्या पद्धतीने हे केलं की आम्ही जवळजवळ 4 ते 4,500 कॅमेरे जे आहेत अशा वेगवेगळ्या तुम्ही जनतेने लावलेल्या लोकांनी त्याचे फक्त आम्ही तशा कॅमेऱ्यांची आम्ही लिस्ट तयार केली. मग या लिस्टमधून काय झालं, तर अशा प्रकारची लिस्ट तयार केल्यानंतर बऱ्याचशा लोकांचे कॅमेरे हे इंटरनेट बेस्ड होते. अशा प्रकारचे इंटरनेट बेस्ड कॅमेरे आहेत आणि काही ठिकाणी जे व्यापारी आहेत त्यांना आम्ही काही करायला सांगितली मदत, त्याप्रमाणे त्यांनी ते इंटरनेट बेस्ड कॅमेरे घेतले आणि अशा प्रकारचे सगळे कॅमेरे जे आहेत ते आमच्या कंट्रोल रूममध्ये जवळजवळ 1200 कॅमेरे ठाणे ग्रामीण जिल्ह्यामधले, टोकवाडी 80-70 किलोमीटर असेल तिथला कॅमेरा आम्ही आमच्या कंट्रोल रूममध्ये बसून विनासायास कुठलेही पैसे खर्च न करता जे काही थोडे बहुत ते कॅमेरा टीव्ही आणि इन्स्टॉलेशन करायला लागले असतील तेवढ्या याच्यामध्ये आम्ही बघू शकतो. मग त्यातून आम्ही काय बघतो? त्यातून आम्ही एवढंच बघतो की सामान्य जनता याच्या अशा प्रकारच्या ट्रॅफिकच्या त्रासापासून, सामान्य जनता गुन्हेगारीच्या त्रासापासून किंवा सामान्य जनतेला मोकळेपणाने श्वास घेता यावा, फिरता यावा, अशा प्रकारचे सगळे त्रासातून मुक्त होण्यासाठी काय करू शकतो आम्ही, तर आम्ही हे केलं. म्हणजे ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दल काय नेमकं करतंय हे मला तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची आजची ही मला संधी मिळालेली आहे. आणि हे आजच्या संधीचं म्हणून मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी दिलं की अशा प्रकारचे कॅमेरे, तुम्ही बसवलेले कॅमेरे आम्ही आमच्या कंट्रोल रूममध्ये 80 किलोमीटर पासूनचं सगळं आम्ही बघू शकतो. अशा प्रकारे आम्ही जनतेला आणखी सांगतोय, तुमच्याकडे जे जे लावू शकतात अशा सगळ्यांना आम्ही सांगतोय की तुम्ही आणखी जे आहेत अशा प्रकारचे कॅमेरे लावा. तुम्ही काय आम्हाला मदत करू शकता? तर तुम्ही आम्हाला ही मदत करू शकता की ठाणे ग्रामीण पोलीस दल किंवा पोलीस हे चांगले आहेत हे जनतेच्या, तुम्ही जर जेवढे आता 100-200 लोक जी काय तुम्ही आहात, तर तुम्ही जर प्रत्येक 5 लोकांना अशा प्रकारचा मेसेज दिला आणि आपण चांगलं काहीतरी पोलिसांना मदत केली पाहिजे अशी भावना तयार झाली तर आमच्याकडे आज 1000 या ठिकाणी लोक तयार होतील जे साध्या कपड्यातले पोलीस म्हणून चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि आम्हाला काही इन्फॉर्मेशन असेल, कुठला मुद्दा असेल, कुठला चुकीचा आमचं काही होत असेल तर ते आमच्यापर्यंत वरिष्ठांपर्यंत पोहोचवतील, जेणेकरून अशा प्रकारचं पोलीस दलातला कुठलाच अंमलदार, कुठलाच अधिकारी, कोणीही माझ्यासहित सगळे अशा प्रकारचं चुकीचं कुठलं काही काम करणार नाहीत याची आम्ही तुम्हाला अशा माध्यमातून ग्वाही देऊ शकतो. म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. मला एकंदरीत खात्री आहे की आपण सगळेजण जे आहे नक्कीच पोलिसांवर विश्वास ठेवाल आणि तो विश्वास सार्थ करण्याचं जे काम आहे ते पण आम्ही करू, याच्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आपण या कार्यक्रमाला आलात आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अप्पर पोलीस अधीक्षक असतील त्यांनी अतिशय मेहनत घेतली, माझे सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी असतील आणि इतर सर्व अधिकारी अंमलदार असतील, सगळ्यांनी या ठिकाणी मेहनत घेतली आणि जनतेप्रती आम्ही ऋणी आहोत की जेणेकरून आम्ही आपल्याला काहीतरी जे देणं लागत होतो ते देण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. जी तुमची मालमत्ता गेली होती ती परत दिली, म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं फार महत्व आहे. पुन्हा या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आपण साध्या कपड्यात ते पोलीस व्हा, पोलिसांना मदत करा, आपण जागरूक राहा. जनता जागरूक असेल तर पोलीसही जागरूकच राहतील. आम्ही जागरूक राहू, आपणही जागरूक राहू आणि अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचं समूळ उच्चाटन करण्याची ही आजची वेळ आहे. अशा प्रकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीचं आपण उच्चाटन करूया आणि जनता आणि पोलीस हे एकत्र राहतील. चांगली जनता आणि पोलीस हे नेहमी एकत्र राहतील आणि दूर जे पळायला पाहिजे ते गुन्हेगार पळतील, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो ठाणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आणि मी माझी जागा घेतो. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद सर. आपण दिलेल्या सूचना, केलेलं मार्गदर्शन यावर निश्चितपणानं आम्ही सगळेजण अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न.